वाटतंय योग येत नव्हता, योग आलेला आहे.
हा कर नका.
सिरीजचा नंबर.
हे त्यांचे मित्र.
आपण
नमस्कार मंडळी, मी सचिन, पुन्हा आपल्या मी कोकणी सचिन या मराठी यूट्यूब चॅनल तुम्ही सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आज जातोय ते आम्ही शिर्डी शेगाव, ओम साई ग्रुप दापोली. तर आम्हाला ज्यांनी पहिली शिर्डी दाखवली ते आमचे विजय चोगले आणि आमचा सर्व ग्रुप आहे. मी आहे, संजय पवार, गावडे, अजून यावर्षी नवीन आमच्याकडे मेंबर जॉईन झाला आहे तो म्हणजे वामकर. असे आम्ही 6 जण आहोत. तर दरवर्षी आम्ही पाऊस सुरू झाल्यानंतर जेव्हा जोरात पाऊस पडतो तेव्हा आम्ही शिर्डीचा प्रवास हा नेहमी करतो. तर चला म्हणजे आपला शिर्डी प्रवास आज सुरू करूया आणि बघूया प्रवास कसा होतो तो. पहिले जाणार शेगावला, नंतर मग शिर्डी जाणार, नंतर मग खाली एकविरा करणार. तर चला आपली जर्नी चालू करूया.
बोललो 5 वाजता आपण तयार.
चला तर शेगाव, शिर्डी, एकविरा हे आमचे नवीन मेंबर वामकर, तेजूभाई गावडे आणि आमचे वाहन चालक आणि स्वतः मालक गाडीचे विजय चोगले, ज्यांनी आम्हाला सर्वांना शिर्डी दाखवली पहिली ते. काय तेजूभाई म्हणते बाकी?
बाकी काय नाही, मस्त.
पाटील, तुम्हाला कसं वाटतं येऊन आमच्याबरोबर?
एकदम आनंद वाटतंय. योग येत नव्हता, योग आलेला आहे.
कशिश सकल.
हा.
हा सिरीजचा नंबर काढ.
तर हे आमची दापोली केस कर नका.
सिरीजचा नंबर.
इथलं बिल कोण भरणार?
अरे अण्णा, बिजी बिजी.
2200 रुपये बिल झालाय. पहिला तो 5चा विषय सोडून सचिनला पाठवा, सचिनला.
मंडणगड रस्ता.
माझा टाक एक.
मानगाव हा आनंद भवन ना, तिथं नाही गेलो अजून. कधी गेलात? कधी गेलात?
मी सुखी.
हा, हॅलो. अहो 15 एक मिनिट मिस्त्रींचा बोला.
हा आपला घाट आहे आता सध्या आपला.
आम्ही 15 मिनिटात पोहोचतोय.
रमेश भेटला काय?
15 मिनिटात. रम्या भेटला काय?
व्हिडिओ चालू आहे रे सोनिया, बोलू नको.
हॅलो.
हा आमचा घाट चालू आहे तो म्हणजे ताम्हिणी घाट. जस्ट आम्ही निघालोय आणि ताम्हिणी घाट बघू शकता कसा आहे तो. आणि ट्रॅफिक पण कमी आहे आज.
हा बोला. हा, आम्ही तामाने जाऊ.
नाही ना, पाठी नाही, बस झालं.
हा,
बस कर, बस कर.
इंदौरी मार्गे. हा,
राईट म्हणजे राईटला, राईटला. 3 किलोमीटर बोलतो, राईटला, राईटला ठेवा. हा टर्न मारायचा आपल्याला.
राईट.
बघा, इथे येईल तो आता सर्कल आहे बघा.
अरे पुढे हा.
हा बघा, पुढे येईल तो आता. हा हा काय, हो हो, बरं, राईट मारा, राईट, परत राईट. लेफ्टला ठेवा, लेफ्टला. हो, बस कर, नको. तर मंडळी, आता आम्ही आलोय पुण्यामध्ये. आमचे मित्र होते संजय पवार, तर आम्ही आता घेतोय. ते दापोलीतनं निघाले सकाळी आणि आता आम्हाला ते भेटले जस्ट, बघू शकता. तर आता घेतो आम्ही निघालो शिर्डीमध्ये.
आणि भाविक बाकी आहे रमेश.
एक रमेश भाऊ आहे, तर ते आमचे आहेत खरा खजिनदार. पैसे आमचे सर्व त्यांच्याकडेच आहेत. हा, तर त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेऊया.
नमस्कार, धन्यवाद ओम साई ग्रुपचे, मला इथे पिकअप केल्याबद्दल.
चालू केलं, बोला.
मी चिंचवडमध्ये आता आहे आणि सर्व सुखरूप आल्याबद्दल खरोखर ओम साई ग्रुपचे धन्यवाद मानायला हरकत नाही. धन्यवाद.
आणि आमचे पैसे तुमच्याकडे आहेत ते कसं काय?
हा, ते पैशाचा हिशोब आता पुढे गेला आपण करू नंतर.
हा, चालेल. तर मंडळी, बघू शकता पुन्हा कसा आहे तो. असं मेट्रोचं काम चालू आहे. अजून आम्हाला एका मित्राला आम्हाला घ्यायची आहे, रमेश शिगवणला. तो जर आम्ही जातो आणि त्याला घेतो. आता फक्त आम्ही संजय पवारांना घेतली, तर अजून आमचा रमेश शिगवण तिकडे आहे, त्याला आम्ही घेतो. नंतर आम्ही शेगाव पहिला दर्शन करणार आणि उद्या शिर्डी. चला, आमचा प्रवास आमचा कंटिन्यू चालूच आहे, तर आपण बघूया. चला.
व्हिडिओ संपत आहे.
तर हे संजय पवार आणि हे त्यांचे मित्र आणि
यस गाईस, बंधू
भाऊ, ते भाऊ.
बंधू बंधू भाऊ,
हा हा, ते मित्र विशाल चालते.
विशाल चाळके.
हे त्यांचे मित्र.
आपण आहोत पिंपरी चिंचवडमध्ये, आठवडीमध्ये.
ओके,
तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही आल्याबद्दल रात्रीच्या 12 वाजता
मी तोच बोलणार होतो, आमचं welcome पुण्यात झालं म्हणून.
धन्यवाद, धन्यवाद रात्रीच्या 12 वाजता आल्याबद्दल.
ओके,
हा अडकतोय रे सारखा तुम्ही.
पुन्हा आला तर नक्कीच लवकरात लवकर या, उद्या या.
हो, आता मला उशीर झाला म्हणून तर तरी लवकर निघाल दापोलीतून.
Okay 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 okay.
बंद झालं आलात ना तुम्ही.
हो हो, असं ठीक आहे. Okay okay.
असं काय नाही, तुमची इच्छा असेल तर.
तर हे सर्व पुन्हा आहे, बघू शकता किती सुंदर आहे ते. आणि वरती सर्व मेट्रो आहे सर्व. तर आता आम्ही माझे दोन मित्र त्यांना घेतली आणि निघालो आता तर शेगाव. पुण्याचा प्रवास बघू शकता कसा आहे तो. आणि सर्व हा पूर्ण पुणा आहे. पुणा पुन्हा तर पुन्हा भरपूर आपले दोन मित्र भेटलेले आहेत, त्यांना घेतली आणि दरवर्षी आम्हाला ते भेटतात आणि आपण प्रवास करतो आणि जातो. चला तर पुढचा प्रवास बघूया. अजंठा, अजिंठा लेणीमध्ये आता आलोय आम्ही. अजंठा, पैसा पैसाच पैसा.
दर्शन कमी पैसे जास्त घ्यावे. आणि फुकट आहे बघा ना, बिंदास या. फुकट बघा, मग नदी आहे मस्त बाजूला.
बाईक
माहिती येईलच का आतमध्ये काय आहे बघूया.
ऑफिस आहे, ऑफिस आहे त्यांचा.
ऑफिस आहे
तिकीट घ्यायला इथं जागा होती, तिकीट
पण त्यांनी तरी दगडातच कोरलं नाही पूर्ण.
वाघळा आहे ना?
हा,
वाघळा आहे, वाघळा.
आता या बघा.
उघड नाही जागा.
परत त्या कोपऱ्यातून बघायचं त्या.
अजंठा लेण्या,
रमेश.
पांडवकालीन.
हा आलो, एक फोटो मारू द्या.
हा,
इथे शूटिंग करणं सचिन.
तीच करतोय.
तुझं कोण नाही हो. हो, पहिले असे सचिन त्यांना काय तू ही केलं नाही तरी असं होतं.
नंतर प्लास्टर लेवल केली.
हो हो, तुम्ही जा पुढे जा.
खाली जा. इकडच्या घ्या ना, इकडच्या घ्या. हे ते.
वरती. हॅलो, कुठे आहात तुम्ही? कुठे आहात? कुठल्या पुलावर? अहो, इथून आलो की खालून ते. कुठं आहात तुम्ही? नाही नाही. पांडवकालीन अजिंठा लेण्या.
ते चप्पल कशाला? भक्त निवास. चला भक्त निवास तिकडे जाऊया. चला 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 चला. किती वाजले? लॉक 2 वाजले, 2.
गाडीवर गेलीस काय?
ओके, गाडी लॉक कर. हे लॉक कर.
आता नको रूमवर जायचं.
आता आम्ही शेगावला आलोय आणि आज गर्दी पण भरपूर आहे. आंघोळीसाठी रूम बघतोय, रूम कुठे मिळत नाही. हा, तर आता एक रूम मिळाली तर निघालो आता तिकडेच. तर हा पूर्ण शेगाव आहे आणि हा मार्केट आणि हा मंदिर आहे इकडचं. चला तर मंडळी, आता आम्ही निघालो. शेगावचं दर्शन झालं, आता निघालो आम्ही शिर्डीमध्ये. तर आजचा आमचा शिर्डीचा प्रवास चालू होतोय. तर रात्री मला वाजेल 1 शिर्डीत जायला. तर चला आपण तुम्हाला थोडी रस्त्याची माहिती देतो आणि शिर्डी प्रवास आहे आपला बघूया. चला. तर मंडळी, आता आम्ही शेगावमधून आलो शिर्डीला आणि शिर्डीमध्ये हॉटेल शेतकरी व्हेज नॉनव्हेज मटण भाकरी इथं आम्ही जेवतोय, बघू शकता. आणि हा हॉटेल आहे पूर्ण चूल मटण. आणि ते बघू शकता, हे दोन बैल आहेत आणि आमचे वामकर आहेत हात ठेवून.
दर्जा राजा.
साजा राजा.
हवेचा बाहेर नाही.
आमचा शिर्डीतला प्रवेश आणि पूर्ण शिर्डी शहर. आता वाजलेत रात्रीचे मंदिर. मी जाऊ दे, सरळ जाऊ दे.
नाही नाही सर, चान्स नाही मिस्टर.
शिर्डी.
हा, बरोबर. ओम साई.
शिर्डी bye bye. समोरचं बाबांचा पण दाखवा.
हे शिर्डी साहेबांचे मोठी स्मारक, मोठी मूर्ती.
आलाही फोटो
जय.
कसा काढला
वाव.
रनिंग मध्ये तो पण.
मोबाईलची क्वालिटी तशी आहे.
हा जरा ही झाला असेल.
बालाजी.
मॅप टाका एकदा.
श्री साईबाबा दर्शन.
तू बस ना. एवढं जवळून कसं बघणार आहे बघा ना.
सावकाश घ्या ना, एकदम फास्ट किती.
अरे बोला ना, असा थांबू का 2 मिनिटं? आता मला काय माहिती तुम्ही फोटो काढता ते.
गाडीतल्या माणसाला लक्ष ठेवत जा जरा.
हो.
हा, लक्ष नाही ठेवत. काय पाहिजे काय नको काय.
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे काय?
अरे सुरुवात झाली हा परत, आता सुरुवात झाली.
हे.